ज्या दिवशी संघ समाजाच्या सेवेत रुजू झाला, आदेश दिला भगवंतांनी, चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय, हा आदेश समाजाला दिला, भिक्षू संघाला दिला आणि संघ सेवेत रुजू झाला. सेवा महत्वाची आहे. इथून बुद्धिझमचा खरा प्रवास सुरू होतो. संघ निव्वळ अरहंत झाले असते त्याचा उपयोग काय आपल्याला? धम्म आला नसता आपल्यापर्यंत. हा भिक्खू संघ जे ज्ञान त्यांनी हस्तगत केलं ते ज्ञान लोकांना देण्यासाठी सज्ज झाला, म्हणून तो संघाचा काय आहे, जयंतीचा दिवस आहे. आणि म्हणून त्याला आपण संघ जयंती आश्विन पौर्णिमेला, जो उपोसथ कार्तिक आषाढी पौर्णिमेला सुरू होतो तो वर्षावास कार् आश्विन पौर्णिमेला संपतो, आणि जो वर्षावास श्रावणी पौर्णिमेला सुरू होतो तो कार्तिक पौर्णिमेला संपतो. म्हणून हा संघ जयंती पर्व आश्विन पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा एक महिन्याचा कालखंड संघ जयंती पर्व, पर्व म्हणजे उत्सव, हा जर साजरा झाला तर तुम्हाला येईल का दिवाळीची आठवण? तुम्हाला येईल का त्या गोष्टीची? पण आपण निर्माणच केली नाही ना, म्हणून आपल्याला आपले सण त्योहार माहिती नाही आहे. बारा पौर्णिमा जर आपल्या जीवनात महत्वाच्या आहेत तर बारा पौर्णिमा उत्सवासारख्या तुम्ही साजऱ्या करा, तर तुम्हाला त्यांच्या बाकीच्या जुन्या सणांची प्रथा परंपराची आठवण येणार नाही. आणि म्हणून हा समाज त्यामध्ये अडकू नये म्हणून आम्ही दिवाळीच्या दिवशी आणि होळीच्या दिवशी आवर्जून धम्म कार्यशाळा ठेवतो, जेणेकरून हा समाज चुकीच्या चालीरीतीमध्ये अडकू नये आणि त्याला खरा मार्ग समजावा. ही गोष्ट आहे. म्हणून ह्या माध्यमातून आम्ही धम्म आपल्या घरीच्या माध्यमातून सांस्कृतिक पुनरुज्जीवन, काल्पनिक काल्पनिक गोष्टींचा त्याग, अंधश्रद्धेचं निर्मूलन ह्या सर्व क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी सतत प्रयत्न करतो आहे. आणि तशाच प्रकारचं कार्य आपण सुद्धा, कारण खूप गोष्टी बोलायच्या आहेत पण आता इथे वेळ नाही आहे, वेळ समाप्त झालेला आहे, त्यामुळे मी अधिक बोलणार नाही, परंतु एवढीच अपेक्षा करतो की आपण ते जरूर करावं. या ठिकाणी म्हणजे त्रिशरण पंचशील सिक्वेन्सने मराठी अर्थासह माहीत असलेले किती लोक आहेत? मराठी अर्थ पण, पालीतली गाथा पण आणि मराठीतला अर्थ पण आहे ना?
ऑलमोस्ट सभी आहे.
चार पाच लोक मला हातवर दिसले. याचा अर्थ लक्षात घ्या की भगवान बुद्ध, काही मिथक लक्षात घ्या, काही लोक अजूनही चुकीची संकल्पना, भगवान बुद्ध जेव्हा होतील तर पालीतच बोलतील आणि पालीतच उपदेश करतील असं म्हणतात. ह्याला म्हणतात अंधभक्ती. अंधभक्तो से बचो. हा, कारण की ज्या काळात जी भाषा असेल ती लोकभाषा आहे आणि लोकभाषेचा वापर करा हे बुद्धांनी सांगितलेलं आहे. अडीच हजार वर्षापूर्वी जी लोकभाषा होती त्याला आज आपण पाली म्हणतो, ती अर्धमागधी, महावीरांनी वापरलेली अर्धमागधी, ही मागधी भाषा त्यावेळची लोकभाषा होती जी बदलत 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 आज मराठी हिंदीमध्ये परिवर्तित झालेली आहे. मग आज जर बुद्ध झाले तर कोणत्या भाषेत बोलतील? हिंदीत बोलतील किंवा मराठीत बोलतील. मग ते जे तत्वज्ञान आहे बुद्धांनी आपल्या कल्याणाचं सांगितलेलं, हे जर समजायचं असेल तर ते आजच्या भाषेत समजायला नको का?
ते जर आजच्या भाषेत समजायला पाहिजे म्हणून आम्ही एक परिवर्तन केलं. आम्ही शील घेताना पालीतलं शील म्हटलं, पानातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधी आम्ही म्हटल्याबरोबर आम्ही त्याचं लगेच मराठी अर्थ घेण्याची सुरुवात केली की मी काया वाचा मनाने कोणत्याही प्रकारची हिंसा करणार नाही, या शिक्षापदाला ग्रहण करतो. हे जेव्हा मुलांच्या कानावर जातं त्यांना पाठ करायची गरज पडते का? आपोआप तुम्ही रोज तुम्ही घरी म्हणा, कार्यक्रमात म्हणा, मुलांना आपोआप ते शील समजतात. जेव्हा शील समजतात, मी समाधी आम्ही म्हणजे स्वीकारतो, ग्रहण करतो, ही भावना मनात जाते, तेव्हा त्याला करण्याची प्रवृत्ती जागृत होते. म्हणून आधी जाणं आवश्यक आहे. ह्या पद्धतीने आपल्याला करणं आवश्यक आहे. नाहीतर केवळ कर्मकांड, गाथा म्हटली, गाथा म्हणून चांगलं वाटलं, तुमचं रेस्पिरेशन वाढलं, हार्टबीट चांगले झाले, एवढा परिणाम चांगला आहे, पण पुढे काय, त्यात काय म्हटलेलं आहे काही माहिती नाही. आपण तीन रत्नांची काय करतो, शरणगमन करतो आणि म्हणतो एतेन सच्चवज्जेन हो तुम्ही जय मंगल, माझं कल्याण. कोणत्या? बुद्ध धम्माने संघ आहे ना, नत्थी मे शरणंग अय्यंग बुद्धो मे शरणंग वरंग धम्मो मे शरणंग वरंग संघो मे शरणंग वरंग. तीन संघाशिवाय शरणगमनाशिवाय माझं कोणीही नाही असं म्हणतो आणि वरून काय करतो, दुःख आलं चालले बाबाकडे. कोणत्या बाबाला जाता तुम्ही? चालले बाबाकडे. कोणी जातात देवीकडे, कोणी जातात दर्ग्याकडे. हे शरणगमन आले कुठून? म्हणजे खोटं बोलणं आहे ना, फसवणं आहे, स्वतःची फसवणूक आहे, बाबासाहेबांची फसवणूक आहे, बुद्धांची फसवणूक आहे. म्हणून लक्षात घ्या की अर्थ जाणणे किती आवश्यक आहे की माझे तीनच शरण आहेत, त्याच्या पलीकडे नाही. आपण आपले शरण शोधतो. आणि मी तर अनेकांच्या घरी आतमध्ये जातो तर देवघरामध्ये खूप साऱ्या देवारे दिसतात. हे कशाचं लक्षण आहे? हे आपल्या अविद्येचं लक्षण आहे. आणि ती अविद्या पालीतले अर्थ न समजल्यामुळे आहे. आणि इथंच तुम्ही म्हणताय की इमिना पुण्य कम्मेन मामे बाल समागम, याचा अर्थ काय होतो की हे जे काही मी पुण्यकर्म करत आहे, चांगले कर्म करत आहे, याच्यातून माझी मूर्खाची संगती घडू नये असं म्हणतो. आणि जो दुसऱ्यांच्या चुगल्या आपल्याला सांगतो, जो दुसऱ्यांबद्दल वाईट गोष्टी सांगतो, तो आपला जवळचा मित्र बनतो. म्हणजे आपण मूर्खांना जवळ करतो, दारुड्यांना जवळ करतो, हा पिणाऱ्यांना पटकन मैत्री बनते, ठीक आहे, त्यांची मैत्री पटकन करतो, परंतु सन्मार्गापासून दूर राहतो आणि तरी म्हणतो आमचं कल्याण हो. असं कसं शक्य आहे? त्यामुळे लक्षात घ्या की दिल्ली अभी दूर है. आपण बसतो एवढ्यातच समाधान राहू नका. बसणे चांगली गोष्ट आहे, वेळ वेळोवेळी धम्मश्रवण करणे चांगली गोष्ट आहे, पण त्या धम्माला श्रवण करून समजून धारण करणे आणि तशी संस्कृती आपली निर्माण करणे ही त्याहून चांगली गोष्ट आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगा असं वाटतं. म्हणून आपण जर या ठिकाणी येत नसतील लोक तर त्यांच्या घरोघरी जा आणि त्यांना धम्म शिकवा. परंतु कारण इथे शिकलेले लोक, इथे मडामे सर आहेत, इथे कठाणे परिवार आहे, अजून भरपूर लोक आहेत इथे शिकलेले, ठीक आहे, त्या लोकांनी धम्म समाजात घेऊन जावं. बाबासाहेबांची अपेक्षा होती की जो शिकलेला वर्ग आहे त्याने पोटाचे पाईक बनू नये.
त्याने पोटाचे पाय गुणू नये, पोटार्थी बनू नये, आपल्या पोटाचा विचार करू नये. आपलं पोट भरलं आहे, आता इतरांसाठी पण आपण मदत केली पाहिजे. म्हणजेच काय, इतरांच्या मानसिक परिवर्तनासाठी कार्य केलं पाहिजे. म्हणजेच एक ज्याला म्हणतो मिशनरी बनून समाजात काम केलं पाहिजे. ही समाजाची काळाची गरज आहे. ही गरज ओळखून आपण सर्वांनी आपलं धम्मसंस्कृती दृढमूल करण्यासाठी योगदान द्यावं, हीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला अध्यक्षीय स्थान देऊन माझे हे जे काही दोन चार कडवे शब्द आहेत ते सुद्धा आपण ऐकून घेतलात, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दांना इथे विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम.